अतिग्रे उपसरपंचपदी भगवान पाटील बापू यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे ग्रामपंचायत उपसरपंचपदी ज्येष्ठ सदस्य भगवान पाटील बापू यांची बिनविरोध निवड करण्यात आली. भगवान पाटील हे गेल्या तीस वर्षांपासून राजकारणात व सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांचे शिक्षण दहावी बारावी नंतर त्यांनी कळंबा I T I मध्ये फिटर या ट्रेडचे शिक्षण पूर्ण केले व नंतर नामांकित अशा मेनोग्राफ कंपनीत त्यांनी नोकरी केली. त्यानंतर गावाशेजारील साजणीमध्ये नव महाराष्ट्र सहकारी सूतगिरणीमध्ये पंधरा वर्ष युनियन अध्यक्षपदी काम पाहिले. त्यानंतर रुकडी येथे वीटभट्टीचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला व ट्रॅक्टर आणि व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केले. कालांतराने अतिग्रे गावच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी भाग घेतला. तसेच त्यांनी स्वतः नदीपासून पाईपलाईन करून एक प्रगतिशील शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवला. इचलकरंजी येथे यशवंतराव चव्हाण नागरी पतसंस्थेचे चेअरमन म्हणून काम पाहिले. तसेच अतिग्रे गावचे तंटामुक्त उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. म्हणूनच त्यांना त्यांनी केलेल्या राजकीय व सामाजिक कार्याची पोच पावती म्हणून अतिग्रे येथील नागरिकांनी सन दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये निवडून आले आणि प्रभागाची विकासाची सूत्रे हाती घेतली. ग्रामपंचायतचे उपसरपंच बाबासो पाटील यांनी आपला उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतमध्ये सरपंच सुशांत वड्ड यांच्या अध्यक्षतेखाली निवड सभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी भगवान पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवड समितीचे अध्यक्ष तथा सरपंच सुशांत वड्डे यांनी केली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी उपसरपंच बाबासो पाटील, सदस्या छाया पाटील, कलावंती गुरव, दीपाली पाटील, कल्पना पाटील, अक्काताई शिंदे, सदस्य अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, राजेंद्र कांबळे, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, राजर्षी शाहू आघाडीचे मुख्य शिलेदार श्रीधर पाटील, पांडुरंग पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच सागर पाटील, तंटामुक्त अध्यक्ष दीपक पाटील, धनाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब शिंदे, संजय चौगुले, अमर पाटील, उत्तम पाटील, प्रशांत गुरव तसेच गावातील सर्व ग्रामस्थ व शाहू आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी भगवान पाटील यांना उपसरपंच पदाच्या शुभेच्छा देऊन सत्कार केला. सत्याचा साक्षीदार न्यूज साठी अतिग्रेहून शीतल कांबळे.